नमस्कार मंडळी, आनंदधारा या मालिकेत आज आपण बोलणार आहोत Ego या विषयावर. Ego म्हणजे काय, तर सर्वसाधारण इगोची व्याख्या अशी केली जाते की attachment with wrong belief system. तर इथं आपल्याला बिलीफ सिस्टीम किंवा धारणा किंवा मान्यता हे बघणं खूप गरजेचं आहे की अशा गोष्टीसोबत आपण अटॅच असतो की ज्या आपल्या धारणा बनलेल्या असतात, ज्या मान्यता बनलेल्या असतात आणि त्यासोबत आपण अखंडपणे अटॅच असतो आणि आपण जे करतो ते आपल्याला बरोबरच वाटत असतो आणि त्या गोष्टीला Ego असं म्हटलं जातं. तर सर्वसाधारण अटॅचमेंट किंवा धारणा ह्या ज्या काय आहेत ह्या आपण बघूयात. तर साधारणपणे एक मूल जेव्हा जन्माला येतं तर त्याच्या जन्मापासून तर वयाच्या सात वर्षापर्यंत साधारण त्याचा ब्रेन एक ऐंशी टक्के डेव्हलप होत असतो. तर ह्या प्र पिरियडमध्ये त्याच्या आजूबाजूला जे काही घडत असतात, म्हणजे त्याच्या आईबापा आईवडिलांची जी आर्थिक परिस्थिती असते, सामाजिक परिस्थिती असते असते राजकीय परिस्थिती असते, तो कुठल्या लोकेशनला राहतो, कुठल्या गावात राहतो, कुठल्या परिस्थितीत राहतो, ह्या साऱ्या गोष्टी त्या मुलाच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये कुठेतरी उपयोगी पडत असतात किंवा त्या त्याचा इफेक्ट होत असतो. त्याच्यामुळं ज्या ज्या गोष्टी त्याच्या आजूबाजूला घडत असतात ते बाळ त्या गोष्टी घेत असतात. तर साधारणपणे असं म्हटलं जातं की एक बाळ वयाच्या सात वर्षापर्यंत साधारणपणे तीन लाख प्रोग्राम आपल्या ब्रेनमध्ये डाउनलोड करत असतं, जर सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरच्या भाषेत सांगायचं झालं तर. तर हे जे तीन लाख प्रोग्राम ज्या मुलाच्या ब्रेनमध्ये जमा होतात किंवा स्टोअर होतात सबकॉन्शियस माइंडमध्ये, त्यानुसार त्याचं जगण्याचं एक प्रोग्रामिंग बनलं जातं आणि त्यालाच आपण बिलीफ सिस्टीम म्हणतो किंवा धारणा म्हणतो किंवा मान्यता म्हणतो. साधारणपणे ह्याच्या जडणघडणीमध्ये, ह्या बिलीफ सिस्टीमच्या जडणघडणीमध्ये काही अंशी तुमच्या हेरिडिटरी रोल असतो, म्हणजे अनुवंशिकता हा काही गोष्टीमध्ये कारणीभूत असतेच. साधारण एक पंचवीस तीस टक्के भाग अनुवंशिकतेचा असू शकतो, परंतु जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के भाग हा मात्र आजूबाजूच्या परिस्थितीनुसार त्याच्या बिलीफ सिस्टीम बनतात आणि त्या बिलीफ सिस्टीमनुसार आपण जर त्याच्याशी कायम अटॅच राहिलो तर आपण तसंच जगत असतो आणि कदाचित तो आपला Ego असतो आणि तो जर चुकीचा असेल, आपल्या बिलीफ्स काही चुकीच्या बनलेल्या असेल तर आपण आयुष्यभर कुठेतरी चुकीचं जीवन जगत असतो आणि त्यानुसारच आपल्या आयुष्यात सुख किंवा दुःख येत असतात. तर साधारण एक उदाहरणाच्या स्वरूपात आपण बघू की बिलीफ सिस्टीम म्हणजे काय. तर एक सात आंधळे असतात, त्यांनी हत्ती पाहिला. साधारणपणे आंधळे लोक हत्ती प्रत्यक्ष बघू शकत नाही, ते मात्र हत्ती स्पर्शाने बघतात. तर ज्यांनी हत्तीच्या पायाला हात लावला त्याला हत्ती हात खांबासारखा वाटला.
ज्यांनी हत्तीच्या पोटाला हात लावला त्याला हत्ती भिंतीसारखा वाटला किंवा ज्यांनी हत्तीच्या कानाला हात लावला त्याला हत्ती सोपासारखा वाटला. तर साधारणपणे तुम्ही असं बघा की ज्या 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 परिस्थितीमध्ये ते मूल जन्मलं वाढलंय त्या परिस्थितीनुसार त्या मुलाच्या समजा एखाद्या मुलाला हत्ती पायासारखाच वाटला आणि तो जर जगाला सांगत फिरतोय की पायालाच हत्ती म्हण किंवा पोटालाच हत्ती म्हण किंवा कानालाच हत्ती म्हण, तर ते कदाचित जगाला कधीच पचणार नाही, रुजणार नाही आणि त्यानुसार जग कायम तुमच्यासोबत कुठेतरी नाराज होत राहील आणि तुम्ही मात्र तुमच्या बिलीफ सिस्टीमशी अटॅच आहे की हा यालाच हत्ती असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं इथं कुठेतरी हा विचार केला गेला पाहिजे की माझ्या ज्या बिलीफ सिस्टीम बनलेल्या आहे किंवा धारणा किंवा मान्यता ह्या बरोबर आहे का नाही, हे वारंवार कुठेतरी आपण एक मॅच्युअर झाल्यानंतर जर आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख येत असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांशी आपलं संबंध चांगले राहत नसेल, घरी म्हणा किंवा ऑफिसमध्ये म्हणा किंवा शेजारी पाजारी, तर नक्कीच आपण आपल्यावर थोडंसं काम केलं पाहिजे की आपल्यामध्ये काही चूक आहे का, आपल्या ज्या धारणा बनल्या आहेत. कारण मित्रांनो असं आहे की ह्या ज्या धारणा असतात तुमच्या बनलेल्या, तुमचा Ego किंवा तुमचं आतील एक स्ट्रक्चर असं बनलेलं आहे की ते तुम्हाला बरोबर वारंवार सांगत असतं की तुम्ही योग्य आहे, तू जे करतो ते योग्य आहे किंवा तुमच्या धारणा एकदम योग्य आहे. त्याच्यामुळं आपण योग्य आहोत हे आपल्याला वाटत असतं, पण ते जगाला वाटत नाही. तर इथं मात्र नक्कीच एक गोष्ट करणं गरजेचं आहे की आपल्या ह्या धारणा बदलणं खूप गरजेचं आहे. मी असं म्हणाल की ह्या बिलीफ सिस्टीम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमचं एक सॉफ्टवेअर असतं तुमच्या जीवनामध्ये की ज्याला समजा तुमचं एक अँड्रॉइड फोन आहे, त्याचं एक अँड्रॉइड नावाचं सॉफ्टवेअर आहे किंवा आयफोनचं एक वेगळं सॉफ्टवेअर आहे. तसं तुमच्या सबकॉन्शियसमध्ये माइंडमध्ये तुमच्या जगण्यासाठीचं एक सॉफ्टवेअर तयार झालेलं असतं ह्या बिलीफ सिस्टीम नावाचं. आणि हे जर प्रॉपर नसेल तर कदाचित मग आपण आयुष्यभर कुठेतरी दुःखी किंवा आपल्यामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम तयार अस होत असतात आणि आपल्याला पाहिजे त्या सर्व गोष्टी मिळत नसतात, आर्थिक म्हणा किंवा तुमच्या सामाजिक गोष्टी, बऱ्याच ठिकाणी आपल्याला अपयश येत असतं. तर मला असं म्हणायचं आहे की समजा तुमचा एक मोबाईल आहे, एक साधारण दहा वीस हजाराचा मोबाईल असेल तरी आपण त्याचं रेग्युलर सॉफ्टवेअर अपडेट करतो. कारण का की आपल्याला माहिती आहे की ते जर अपडेट केलं नाही तर आपला हा मोबाईल हँग होऊ शकतो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतात. मित्रांनो, आपल्या ब्रेनमध्ये हे जगातलं सर्वात मोठं सॉफ्टवेअर बसलेलं आहे आणि हे जर सॉफ्टवेअर कदाचित आपण काही अंशी अपडेट केलं नाही तर कुठेतरी आपल्यामध्ये पण हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता नक्कीच शक्यता निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपल्यामध्ये जे सॉफ्टवेअर बसले त्याच्यासाठी कुठेतरी एक स्पिरिच्युअल काहीतरी गोष्टी करून आपलं हे जे सॉफ्टवेअर आहे हे अपडेट करणं गरजेचं आहे. कारण आपलं जे अस्तित्व आहे या पृथ्वीवर हे एक स्पिरिच्युअल फॉर्ममध्ये हे जरी आपल्याला कदाचित मा मान्य नसेल पण ते सत्य आहे. कारण तुम्ही विचार करा, या शरीराला ह्युमन असं आपल्या बॉडीला ह्युमन बिईंग असं म्हटलं जातं आपल्याला. त्याच्यामध्ये दोन भाग आहे, ह्युमन आणि बिईंग. ह्युमन म्हणजे शरीर आणि बिईंग म्हणजे एक ऊर्जा. ही ऊर्जा जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत आपण ह्या पृथ्वीवर आपलं अस्तित्व आहे. हे निघून गेल्यानंतर याला बॉडी म्हटलं जातं, याला काही तासात डिस्पोज करावं लागतं. तर ही जी ऊर्जा आहे ही एक स्पिरिच्युअल स्वरूपात आहे, ही अदृश्य स्वरूपात आहे, ही आपल्याला दिसत नाही, पण ती आहे म्हणून आपण आहोत. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी, आता हे जे सॉफ्टवेअर आपण म्हणतो, मी म्हणतोय, हे सुद्धा अदृश्य स्वरूपात आहे, हे तुम्हाला मला दिसत नाही, परंतु त्यानुसार माझ्या जीवनाचे प्रोग्रामिंग बनले जातात, त्यानुसार मी जीवन जगत असतो. माझ्या ब्रेनमध्ये जे काही विचार निर्माण होत आहेत हे माझ्या सॉफ्टवेअरमध्ये ज्या ज्या इनपुट्स आहेत त्यानुसारच मी थॉट्स क्रिएट करतो. त्याच्यामुळं मला जर काहीतरी नवीन नवीन डेव्हलप व्हायचं आहे किंवा नवीन क्रिएट करायचं आहे तर मी माझे विचार प्रक्रिया बदलली पाहिजे आणि त्यासाठी माझ्या ब्रेनमध्ये मी एक नवीन काहीतरी इनपुट घेतलं पाहिजे बाहेरून. जर मी काही चांगल्या गोष्टी घेतल्या तर नक्कीच माझ्यामध्ये, माझ्या विचारांमध्ये सुधारणा होईल. आणि असं म्हटलं जातं मित्रांनो की आपलं अस्तित्व या पृथ्वीवर दुसरं दुसरं काही नसून फक्त आणि फक्त आपले विचार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा जो Ego पार्ट आहे हा नक्कीच आपण चांगला अभ्यासला पाहिजे आणि आपल्या विचारांमध्ये काय चालू आहे, आपल्या आजू आजूबाजूला काय, म्हणजे आपण काय प्रत्यक्षाने विचार करतोय आणि त्यानुसार आपले आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी आपण काय वेगळं चुकीचं काही मेसेज देतोय का, की त्यांना आपण चुकीच्या पद्धतीने ट्रीट करतोय का, किंवा आपला Ego कॅरी करतोय का प्रत्येक क्षणी, मी चुकीच्या गोष्टीला म्हणजे पायालाच हत्ती समजायला सांगतोय का लोकांना, हे गोष्टीवर नक्कीच आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, हा विषय तसा खूप मोठा आहे, परंतु आज आपण प्रायमरी इथंच थांबूया आणि भविष्यात नक्कीच ह्या गोष्टीवर परत एकदा बोलूया. धन्यवाद.